नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही बाहेर सोफ्यावर येऊन झोपते, तर अद्वैत तिला उठवत असतो की खरे उठ, आपण जर हे पाहिले तर ते माझ्यावरच रागवतील, त्यामुळे तू चल आतमध्ये रूममध्ये झोपायला. अद्वैतचा आवाज खूप चढलेला असतो आणि त्या आवाजाने सरोजला जाग येते, म्हणून सरोज हा अद्वैत इतक्या रात्री का ओरडत असेल म्हणून ते पाहण्यासाठी बाहेर यायला निघते. तर अद्वैत कलावर चिडून म्हणत असतो की मला माहिती आहे की तू हे सर्व का करते, तू हे सर्व मुद्दाम करते. तेव्हा कला लगेच रागाने उठते आणि रागाने त्याच्या अंगावर धावून येते की तू कसा आहेस, आणि लगेच त्याच्या अंगावर पडते. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, आणि दोघे एकमेकांकडे खूप रोमॅन्टिक होऊन पाहत असतात आणि त्याच वेळेस सरोज बाहेर येते आणि रागाने म्हणते की काय अद्वैत. कला आणि अद्वैत खूपच घाबरतात आणि घाईने एकमेकांपासून लांब होतात. तेव्हा सरोज तर रागाने विचारते की काय चालले तुमचे दोघांचे हॉलमध्ये. तेव्हा अद्वैतचे ब्लँकेट पाहून विचारते की अद्वैत हे काय, हे ब्लँकेट तर तुझेच आहे ना, मग ते येथे कसे आले? तेव्हा अद्वैत मात्र मनात म्हणतो की मगाशीने आबांसमोर माझी चुगली केली, मग आता बघ की मी काय करतो ते. तेव्हा अद्वैत लगेच सरोजला सांगू लागतो की आई ही खाली आली म्हणून मी सुद्धा खाली आलो. सरोज विचारते की मी आलो म्हणजे काय, तर अद्वैत सांगतो की ही माझ्या रूममध्ये माझ्याबरोबर झोपायला तयार नव्हती, वर येण्यासाठी ऐकत नव्हती, म्हणून मी तिला सांगितले की मी सुद्धा ऐकणार नाही, मी सुद्धा येथे झोपतो, ही जिथे झोपेल तिथे मी सुद्धा झोपेल, म्हणून मी येथे खाली आलो. तेव्हा सरोज तर अद्वैतवर चिडते की तिला ते जेथे झोपायचे असेल तेथे झोपून दे, पण तू इतक्या दिवसापासून तुझ्या रूममध्ये झोपतो, मग तिथेच झोपायचे आणि आता ती रूममध्ये नाही म्हणून तुला सुद्धा झोप येत नाही का? तेव्हा अद्वैतची तर बोलतीच बंद होते आणि तो सरोजला म्हणतो की आई तसे नाही, आबांनी जर हिला येथे झोपताना पाहिले तर आबा मलाच ओरडले असते आणि मुळातच हिच्यामुळे मला आबांची बोलणी ऐकून घ्यावी लागतात. तेव्हा कला म्हणते की हे बघ, उगाच म्हणजे नेमकं काय, मगाशी आजोबा तुझ्यावर ओरडले कारण चूक तुझी होती, त्यामुळे तू काही बोलू नकोस. तर अद्वैत सरोजला म्हणतो की बघितलेस का, हिच्यामुळे आबा मगाशी सुद्धा माझ्यावर ओरडले. तेव्हा सरोज मात्र कलावरच रागवते आणि कलाला म्हणते की हे बघ, हे रोज जे तमाशे चालू असतील ते तुमच्या घरी तू शिकलेली असेल तेथे होत असतील, हे चांदेकरांचे घर आहे, येथे मात्र सभ्यता राखूनच वागावे लागेल. आणि परत म्हणते की कुणाशी बोलते मी हे सर्व. अद्वैतला मात्र हसू येते. तर कला फक्त सरोज मॅडमकडे शांत रीतीने पाहत म्हणते की सरोज मॅडम किती काही झाले तरी कधीही माझी चूक जरी नसली तरी माझ्या बाजूने त्या केव्हाही बोलणार नाहीत. एवढं सर्व झालं, अद्वैतने सकाळी माझा इतका अपमान केला तरी सुद्धा ह्या आत्ता माझ्यावरच ओरडतात आणि मला ते ऐकून घ्यावे लागते. तर सरोज अद्वैतला म्हणते की हे बघ, तू ब्लँकेट आणि उशी घे आणि वर बेडरूममध्ये जाऊन झोप. अद्वैत लगेच आपलं ब्लँकेट आणि उशी घेतो आणि रूममध्ये निघून जातो. आणि रागाने सरोज कलाला म्हणते की हे बघ, तुला मी सांगून ठेवते, उगाच कारण नसताना आबा जर अद्वैतवर चिडले तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेव. तेव्हा कलासुद्धा काही उत्तर न देता आपलं ब्लँकेट आणि उशी घेऊन वर निघून जाते.
तर सरोज विचार करते की ह्या दोघांचे नेमकं काय चालले असेल. हिच्याबरोबर राहून अद्वैतसुद्धा बालिश वागायला लागला. तेव्हा सरोज टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे सोहमला झोप येत नसते म्हणून तो मस्त अशी काजलची पेंटिंग तयार करतो आणि तेवढ्यात काजल येते आणि काजल ही जोरात हसते आणि सोहम तिला पाहून खुश होऊन विचारतो की तू? तर काजल म्हणते की काय रे, मी इकडे येऊ शकत नाही का? सोहम म्हणतो की हो, येऊ शकते. तर काजल म्हणते की आ, खरंच किती छान चित्र काढले, अगदी हुबेहूब. तर सोहम म्हणतो की हो. आणि परत ते चित्र पाहून काजल म्हणते की मी तुला रापचीप बोलले, परंतु आपण असे दिसत नाही, मात्र माझेही नाक इतके मोठे आहे का? तर सोहम म्हणतो की अगं, तुला ड्रॉइंगमधील काही कळते का? अगं, ही शॅडो आहे नाकाची. तेव्हा काजल म्हणते की हे बघ, मला ड्रॉइंगमधील जरी कळत नसले तरी मला हे संपूर्ण कळते. एवढं तर मला नक्की कळते की शॅडो ही पूर्ण शरीराची असते, फक्त नाकाची शॅडो कशी? माझं नाक काही वेगळं आहे का? तर सोहमला हसू येते आणि हात जोडून म्हणतो की धन्य आहेस तू. तर काजल म्हणते की हे बघ, उगाच काही बोलू नकोस आणि तिकडे चित्राकडे पाहू नको, तर माझ्याकडे बघ, इकडे मला दोन कान आहे पण तू एकच कान कसा काढला? तेव्हा सोहम म्हणतो की अगं, मी तुझे चित्र प्रोफाईलमधून काढले, मग बघितल्यानंतर एकच कान दिसतो, तसे हे चित्र सुद्धा प्रोफाईलमध्ये आहे. तेव्हा काजल म्हणते की ते मात्र मला काही कळत नाही, आपल्याकडे पहा आणि हे बघ, मला कसे एक नाक, दोन कान, दोन डोळे आहे, दोन हात आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, मग तिकडे चित्रात सुद्धा मला सर्व व्यवस्थितच पाहिजे. सोहम हसून म्हणतो की अगं, असे नाही होऊ शकत. तेव्हा काजल त्याच्या हातातील पेन्सिल हिसकावून घ्यायला लागते आणि माझा कान मीच काढते असे म्हणते. सोहम म्हणतो की अगं नाही नाही गुंडेश्वर नाही. आणि असे करता करता तो बेडवरच पडतो आणि स्वप्नातून बाहेर येतो. तेव्हा त्याला काजल आल्याचा भास झालेला असतो आणि विचार करतो की ही चित्रातून सुद्धा बाहेर यायला लागली की काय? दिवसा तर ही मला छळते, पण आता रात्री सुद्धा मला त्रास देते. खरंच नेमकं माझे काय चाललंय? मी किती हिचा विचार करायला लागलो आणि स्वतःशीच हसतो. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला हे रात्री रूममध्ये रागाने झोपायला येतात. कला आपल्या अंथरुणावर येऊन अद्वैतला म्हणते की काय रे, तू जरा वेडा आहेस का? तर अद्वैत सुद्धा काही कमी नसतो. तो कलाला म्हणतो की माझ्या खोलीत येऊन मला वाटेल तसे बोलू नकोस. कला आणखीनच चिडते आणि मी हसू किंवा रडू हेच मला कळत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू दोन्ही सुद्धा करू नकोस. यावरती कला म्हणते की अरे, सरोज मॅडमला खाली माझ्या विरुद्ध कंप्लेंट करायची काय गरज होती तुला? त्यावरती अद्वैत हसून म्हणतो की कळले का आता, कळले की कसे वाटते ते? आबांना माझे नाव सांगितले मग बरं झालं. आणि याला म्हणतात जसेच तसे आणि स्वतः खूप हसू लागतो. लगेच कलाला खूप राग येतो आणि ती अद्वैतला म्हणते की काय रे, तू इतका लहान मुलासारखा वागायला शाळेत आहे का? नाही चांदेकर, तुला स्वामीनाथ सरांसमोर असेच उभे करायला हवे. अरे अद्वैत चांदेकर, तू इतका मोठा डील क्रॅश करणारा बिझनेसमन असा लहान मुलासारखा वागतो. खरंच त्यांना सांगायला हवे की हा लहान मुलासारखा आहे, तेव्हा तुझा विश्वास बसेल तू जसे वागतो ते. तर अद्वैत लगेच म्हणतो की काहीही बडबड करू नकोस, सगळ्यात अगोदर स्वतःला शहाणी म्हणण्याचे बंद कर आणि आता कळले ना कसे वाटते ते चुगली केल्यानंतर. त्यावरती कला म्हणते की हो जरा गप्पच बस, सकाळी सुद्धा तार तार माझ्याबरोबर भांडण करून मला इतके ऐकवले आणि स्वतःच आता माझ्याशी भांडतो. आणि चांदेकर हे बघ, ज्या पद्धतीने तू मला त्रास देतोस तुझ्यामुळे माझी सर्व दिनचर्या बिघडते, सगळ्या दिवसाचे गणित माझे बिघडून जाते. तर यावरती अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली माझे सुद्धा दिनचर्या बिघडूनच जाते, दिवसाचे गणित तर काय, इतिहास भूगोल सर्व काही तुझ्यामुळे बिघडते, त्यामुळे तू मी काय करायचे ते मला सांगायची गरज नाही. त्यावरती कला म्हणते की बाद झाले, सारखा वाद घालत असतो त्यामुळे डोकं दुखतं माझे, खरंच तू झोप आता, मला तर झोपच लागणार नाही. तर कलाही खूप रागवते. तर अद्वैत म्हणतो की मला सुद्धा झोप लागणार नाही, मग मी काय करू? तेव्हा झोप येत नाही म्हणून काय करायचे म्हणून दोघे विचार करतात आणि अद्वैत लगेच एक वही घेतो. तर कलासमोर टेबलवर असलेला पेपर घेते आणि त्यामध्ये तिला कोढं दिसते आणि चला कोढं आहे मस्त सोडवता येईल, म्हणजे झोप येत नाही म्हणून काहीतरी टाइमपास तर करता येईल. तर अद्वैतचे लक्ष तिच्याकडेच असते आणि ते सर्व पाहून तर अद्वैत विचार करतो की हिला तर टाइमपास करायला मिळाला, ही तर मजा करत बसणार, मग मी माझ्याच रूममध्ये असे बोर होत बसायचे का, मग मला सुद्धा टाइमपास करायचा, तर मी गेलो हिच्या जवळ तर ही पुन्हा शिंगे उभारील, जाऊन ते मी येथूनच ऐकतो, नाहीतर उगाच ती मला त्रास देत बसेल. म्हणून कला ही बेडला पाठ देऊन बसते आणि कवडं सोडत असते. त्यात असे असते की ज्यात सर्व काही लिहिलेले असते पण कुणालाच वाचता येत नाही. तर कला त्याचा विचार करत असते. तेव्हा अद्वैत सुद्धा त्याच कोड्याचा विचार करत असतो. तर कलाला लगेच उत्तर आठवते. कला लगेच म्हणते की भाग्य. अद्वैत म्हणतो की काय? तर कला म्हणते की काही नाही, उत्तर आठवले. तेव्हा लगेच कला दुसरं कोडं म्हणजे वाचते की तुमच्या नाकावर बसतो, तुमचे कान पकडतो. तेव्हा अद्वैत विचारतो की दोन अक्षरी आहे का? तेव्हा कला म्हणते की हो. आणि तुला कसे कळले? तर अद्वैत म्हणतो की सोपं आहे, दोन अक्षर असेल तर मग उत्तर आहे की तूच कला. तर कलाला आणखीन राग येतो. कला म्हणते की चांदेकर जोक होता का? लगेच हसायला लागला. तेव्हा अद्वैत कलाजवळ येतो आणि हे बघ दोनच अक्षरी आहे, मग बिनधास्त लिहून टाकायचे. कला म्हणते की दोन अक्षरी आहे, मग माझे नाव इतके प्रसिद्ध नाही की लगेच कोढ्यात येण्यासाठी, किंवा तुझ्या इतकी गोंधळलेली सुद्धा नाही की माझ्या नावाचे कोढे पडावे म्हणून. आणि खरं तर पहिला शब्द च आहे तर त्या हिशोबाने चांदेकर बसायला हवे आणि नाही ते कसे चालेल, कारण ते नाक्यावर नाही आणि डोक्यावर आहे असे दाखवते आणि डोक्यावर बसतात चांदेकर. तर अद्वैत म्हणतो की झाले का? आणि दोघे विचार करून तर अद्वैत म्हणतो की चक्र. तर कला म्हणते की अरे नाकाचा आणि कानाचा काही संबंध आहे का? तेव्हा अद्वैत म्हणू लागतो की चकली, चर्चा, चकना आणि परत म्हणतो की चष्मा. तर कला ते लिहून पाहते आणि ते कोडे अगदी अगदी बरोबर निघते. कला म्हणते की शाबास चांदेकर. अद्वैत लगेच खुश होऊन तिच्याजवळच येऊन बसतो. तर कलाही पाहत असते. तर अद्वैत म्हणतो की पुढचे काय आहे? आणि कला ते कोडं वाचते की ज्याची आपल्याला अगोदरच कल्पना मिळते की ते काय, म्हणून दोघे विचार करू लागतात. तेव्हा कला म्हणते की आगाऊ. तर अद्वैत सुद्धा म्हणतो की अति आगाऊ. तर कला म्हणते की अरे मी कोड्याचे उत्तर देते, आपल्याला अगोदरच कल्पना मिळते म्हणजे आगाऊ. अरे चांदेकर, सर्व गोष्टी स्वतःला लागू करून घ्यायच्या नसतात. अद्वैत म्हणतो की कळले आणि पुढचे काय आहे? तेव्हा कला आणि अद्वैत एकत्र विचार करून ते कोडं सोडत असतात. अद्वैतला मात्र खूप जांभळ्या सुद्धा येत असतात आणि त्याला इतकी झोप येते आणि तो डुकल्या घेत कलाच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर हे बघ, वरती जाऊन झोपतो का? तर अद्वैत झोपेत म्हणतो की नेहमी तुझे काय ऐकायचे, आणि तो कलाच्या मांडीवर डोके ठेवून झोपतो. कलाला मात्र खूप हसू येते आणि ती लगेच आपली चादर ओढते आणि त्याच्या कानामध्ये असे थोडीशी चादर घालून त्याला घाबरवते. कला म्हणते की सारखा माझ्यावर चिडत असतो, सारखा भांडत असतो, परंतु झोपल्यानंतर किती निरागस दिसतो. मग नेहमी असंच का दिसत नसेल हा? आणि आता हा माझ्या मांडीवर झोपला, उठायला सुद्धा तयार नाही, मग मी कशी झोपू हा विचार करून ती सुद्धा बेडवर तशीच आपलं डोकं टेकवते आणि झोपते. तेव्हा दोघे तसेच झोपी गेलेले असतात आणि कलाने आपला हात अद्वैतच्या डोक्यावर ठेवलेला असतो. सकाळ होते आणि सरोजी काही डिझाईनच्या फाईल ह्या चेक करत असते, परंतु खूप गोंधळ घातलेला असतो, त्यामध्ये तिला काही कळत नसते. म्हणून तिला असे वाटते की अद्वैतला यातील नक्की कळेल, म्हणून ती अद्वैतला विचारण्यासाठी रूममध्ये येते. तर अद्वैत आणि कलाला तसे झोपलेले पाहून सरोजला तर खूपच राग येतो आणि ती जोराने अद्वैत असे ओरडते. अद्वैत आणि कला इतके घाबरतात आणि दचकूनच उठतात आणि उभे राहतात. काय उत्तर द्यावे त्यांना कळत नाही. तर सरोज म्हणते की तुमच्या दोघांचे नेमकं काही चालले, काल रात्रीसुद्धा तेथे आणि आज येथे सुद्धा. तेव्हा कला घाबरतच म्हणते की सरोज मॅडम, अहो तुम्हाला वाटते तसे काही नाही. तर सरोज ही कलावरच रागवते की तू उगाच मध्ये बोलू नकोस, शांतच राहा, तुझा माझा काही संबंध नाही, मी माझ्या मुलाशी बोलते. जसा तुझा आणि माझा संबंध नाही तसा तुझ्या माझ्या मुलाशी सुद्धा काही संबंध नाही. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते. तर लगेच सरोज अद्वैतला विचारते की काय रे, उत्तर देण्यासाठी इतका वेळ लागतो? तेव्हा अद्वैतला नेमकं काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तो त आणि म करत आई तू इथे कशी असे विचारतो. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अच्छा, म्हणजे मी इथे आले नसते तरी अजूनसुद्धा तुम्ही असेच झोपले असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई नाही आम्ही. तेव्हा सरोज म्हणते की का मीच आम्ही झाले का आता? मी अद्वैत तुझ्याबद्दल बोलते, तू मला जे काही असेल ते सांग, तिची वकिली करण्याची काही गरज नाही. तर यावरती अद्वैत म्हणतो आणि नेमकं काय उत्तर द्यावे तेच त्याला समजत नाही. ते पुन्हा मी आणि आम्ही करत असतो. त्यावरती सरोज म्हणते की माझा तुझ्यावर विश्वासच बसत नाही की अद्वैत तू असा वागशील, याची कधीही मी कल्पना केलीच नव्हती. आणि सरोज रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. तर अद्वैत तिला म्हणत असतो की आई जरा ऐकून तरी घे. आणि तो सुद्धा आपला चष्मा घेऊन सरोजच्या मागे जातो. तर कलाला खूप वाईट वाटते. त्यानंतर इकडे सोहम काजलला येण्या अगोदरच कॅफेमध्ये येऊन बसलेला असतो. तर काजल येते आणि सोहमला पाहून विचारते की काय तू आज अचानक तब्येत वगैरे काही बरी आहे ना? त्यावरती सोहम म्हणतो की का मी इकडे येऊ शकत नाही का? तर कला म्हणते की नाही रे, तसे नाही, तू कधी पण येऊ शकतो. इकडे येणारा प्रत्येकजण हा देव असतो. आणि विचारते की सांग की काय ऑर्डर आहे तुझी. आणि परत म्हणते की नको सांगू, मला माहिती आहे की तुझी ऑर्डर काय असेल ती, की 4-5 पिझ्झा आणि 20-25 ज्युसेस, काय बरोबर आहे ना? तर सोहम फक्त काजलकडे पाहत असतो आणि काजल आपला हात पुढे करून म्हणते की दे टाळी. तर सोहमला तिच्या बोलण्याचे खूप वाईट वाटते. तो विचार करतो की हिला काहीच कसे वाटत नाही, एखादी मुलगी असती तर विचारले असते की इतक्या कुठे होतास, तर ही खरंच वेडीच आहे एक नंबरची. त्यानंतर इकडे सरोजी रूममध्ये आल्यानंतर तिला खूप टेन्शन येते आणि कला आणि अद्वैतचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे सर्व तिला आठवते आणि आत्तापर्यंत कला आणि अद्वैतला एकत्र पाहिल्याचे सर्व क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात. आणि तेवढ्यात अद्वैत रूममध्ये येतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई, तर सरोज म्हणते की मला तुझ्याशी काही बोलायचेच नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो की आई पण मला बोलायचे आणि आई ऐकून घे, तुझा काहीतरी गैरसमज झाला. तर त्यावरती रागाने सरोज म्हणते की गैरसमज, मी जे काही बघितलं ते गैरसमज होता का? त्यावरती अद्वैत म्हणतो की आई तू समजते तसे काही नव्हते. तर सरोज म्हणते की काय समजायचे बाकी आहे अजून, माणूस डोळ्यांनी जे काही बघतो त्याच्यावरच विश्वास ठेवतो आणि तसा तो हुशार आहे, त्यामुळे मला तुझ्याशी काही बोलायचेच नाही. त्यावरती आदित म्हणतो की आई प्लीज तू चिडू नको. तर सरोज आणखीन रागाने म्हणते चिडू नको की मग काय करू, ज्या मुलीमुळे हे सर्व घडले, जिच्यामुळे आपला इतका अपमान झाला, मग त्या मुलीशी तू असं वागतो की जणू काही काही घडलेलेच नाही आणि सोयीस्करपणे तू सर्व काही विसरला. आणि हे जर अपघातामुळे घडले, आपण जर हे मान्य केले तर काल रात्री हॉलमध्ये मी तुझ्यावर ओरडले, मग आज लगेच तू रूममध्ये जाऊन सुद्धा तेच. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तुला कसे समजावू तेच मला कळत नाही. त्यावरती सरोज म्हणते की नाही, मला समजावण्याची काही गरजच नाही, न सांगता आईला सर्व काही कळते म्हणूनच तिला आई म्हणतात. एक गोष्ट सांग की सर्व गोष्टी तुला ह्या नेहमी जिथल्या तिथेच हव्या असतात, तुझी गादी उशी वगैरे सर्व काही, जरासुद्धा बदल तुला सहन होत नाही आणि त्या मुलीसाठी रात्री तू सोफ्यावरून झोपलास. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई मी तुला तेच सांगतो, तुला जे वाटते तसे काही नाही. त्यावरती सरोज म्हणते की मला कुठलीही कारणं तू देऊ नकोस, मला काही ऐकायचे नाही, मुळातच हे लग्न मला मान्य नाही आणि ती मुलगी सुद्धा मला मान्य नाही. तेव्हा सुद्धा मी काही बोलले नाही केवळ त्यांच्यामुळे. दारू पिऊन तू तिच्या खोलीत गेला होता तेव्हा सुद्धा मी तुला माफ केले होते, पण ह्या गोष्टीसाठी मात्र मी तुला कधीही माफ करणार नाही.
ती मुलगी तुला जाळ्यात ओढण्यासाठी चालली आणि तू अलगद तिच्या जाळ्यामध्ये अडकलाय. तुला कळतच नाही की तू काय करतो ते. आपल्या घरातील बाकीच्यांना तिला स्वीकारायचे असेल तर स्वीकारून दे, त्याबद्दल माझे काहीही म्हणणे नाही, पण तू तिला स्वीकारले हे मात्र मला मान्य नाही. विश्वासघात केला तू माझा. म्हणून सरोज बेडवर बसते तर अद्वैत तिच्याजवळ बसून तिचा हात धरायला जातो, आई प्लीज. परंतु सरोज मात्र हात हिसकावून घेते आणि अद्वैत बरोबर बोलायला ती तयारच नसते. तर अद्वैतला खूप वाईट वाटते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज ही कलाला काही कागद देते आणि त्यावर ती कलाला सही करण्यासाठी सांगते आणि त्या कागदावर असे लिहिलेले असते की मी कला दिनकर खरे, माझं लग्न अद्वैत चांदेकरशी जरी झालेले असले तरी हे लग्न मी फसून केलेले आहे, म्हणून अद्वैत बरोबर मी कोणत्याही प्रकारचे संबंध करणार नाही आणि यापुढे मी कधीही कोणत्या प्रकारे अद्वैतशी जवळीक करण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाही आणि तरीही तसा प्रसंग आला तरी मी स्वतःहून त्या गोष्टीसाठी विरोध करेल. आणि ते सर्व वाचून कलाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती सरोज मॅडमला म्हणते की मी या घरामध्ये राहते केवळ माझ्या आईवडिलांनी माझ्यावर केलेल्या संस्कारामुळे. आत्ता तुम्ही माझा जो काही अपमान केला तो फक्त माझा अपमान नाही तर माझ्या चारित्र्याचा अपमान आहे तो. म्हणून कलाच्या डोळ्यात पाणी येते. तर सरोज मात्र तिला काही फरक पडत नसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.